नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे, एक हजार एक टक्के गॅरंटी काळ समजणारच, फक्त ही ट्रिक वापरा. बघा, तुम्हाला काय करायचं, जो कुठला तुम्हाला काळ समजून घ्यायचा आहे, मग त्यासाठी तुम्हाला ह्या अशा पद्धतीने तुम्हाला एक आलेख करायचा आहे. तर वरती तुम्हाला इथं कुठला काळ शिकणार आहे तुम्ही, पास्ट, तर इथं लिहा पास्ट. मग आता किती पास्टचे किती प्रकार पडतात, चार. एक आहे तुमचं सिंपल, दुसरा आहे काय कंटिन्युअस, तिसरा काळ काय आहे तुमचा परफेक्ट, आणि चौथा काय आहे कंटिन्युअस परफेक्ट. म्हणजेच काय, साधा चालू पूर्ण चालू पूर्ण. आपण कुठला पाहतोय, simple past tense. Simple past tense मध्ये बघा, इथे एक वरती काय करा ऍक्टिव्ह आणि इकडे खाली पॅसिव्ह. ओके, आता ऍक्टिव्हच्या वाक्यरचना पाहू आपण. आय, बघा बदल काय होत जातो. I spoke म्हणजे काय, मी बोललो. नंतर काय continuous past tense. Continuous past tense म्हणलं तर I was speaking. इथं काय व्ही टू वापरलाय, इथं व्ही वन आणि त्याला I N G, म्हणजे काय मी बोलत होतो. त्याच्यानंतर काय perfect past tense, I had spoken, म्हणजे काय इथं व्ही थ्री. ओके, आता कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये I had been speaking, इथं काय व्ही वन आणि प्लस I N G, म्हणजे I spoke मी बोललो, I was speaking मी बोलत होतो, I had spoken म्हणजे मी बोललो होतो, I had been speaking म्हणजे मी बोलत आलो होतो. बघा हा काळामधला फरक आहे. काय सिंपल म्हणजे सॉरी पास्ट tense. मग सिंपल पास्ट टेन्स मध्ये वाक्यरचना काय, कंटिन्युअस पास्ट tense, हे फरक लक्षात ठेवायचे. इथं काय व्ही टू आलाय, इथं व्ही वन, त्याच्या आधी काय वापरायचं वॉज वे, इथं व्ही थ्रीच्या आधी काय हॅड, आणि इथं व्ही प्लस I N जीच्या आधी काय हॅड बीन वापरायचे. आलं क्लिअर? काही डाऊट नाही घ्यायचा, काही शंका नाही. या अशा पद्धतीने करा, असा आलेख घ्या आणि वाक्यरचना बनवा. आता हे झालं तुमचं ऍक्टिव्हचं. आता पाहूयात पॅसिव्हचं. बघा, सिंपल पास्ट टेन्स मध्ये तुम्हाला वॉज आणि वर घेऊन पुढं व्ही थ्री घ्यायचंय. ओके, कशात? सिंपल पास्ट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस, म्हणजेच I was spoken म्हणजे मला बोललं जातं. काय असे वर्ब घ्यायचे की त्याची ह्याच्यामध्ये वाक्यरचना बनली पाहिजे. जसे की I was gone, मला पाठवलं जातं. ओके, सॉरी, मला गॉनचं येणारच नाही ह्याच्यामध्ये. I was come नाही येणार, हे की नाही. मग असे वर्ब घ्यायचे की ज्यांचं ह्याच्यामध्ये बनतं. आता मला पाठवलं जातं म्हणलं तर I was sent येतं. ओके, आता कंटिन्युअस पास्ट टेन्स मध्ये सेम वॉज वेअर, त्याच्यानंतर बीइंग, नंतर व्ही थ्री. मग पहा, I was being spoken म्हणजे मला बोललं जात होतं. क्लिअर? आता हे लक्षात घ्या, पॅसिव्हचं थोडंसं कन्फ्युजन करून घेऊ नका, कारण की इथं पण वॉज आले, इथं पण वॉज वेअर आले, इथं काय आले डायरेक्टली व्ही थ्री आला, इथं बीइंग आणि नंतर मग व्ही थ्री आला. हे क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर perfect past tense, had plus been plus V three. Okay, I had been spoken म्हणजे मला बोललं गेलं होतं. ओके, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पॅसिव्ह व्हॉइस बनत नाही, हे लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये मी काय सांगितलं होतं तुम्हाला की मला बोललं गेलं, हे की नाही, राईट? बघा लिहून देतो, मला बोललं गेलं. आता याची अजून एक वाक्यरचना मध्ये मला बोलण्यात आलं, मला बोलण्यात येत होतं, किंवा हा सॉरी परफेक्ट पास्ट tense, मला बोलण्यात आलं होतं. म्हणजे तुम्ही पॅसिव्हच्या दोन वाक्यरचना बनवू शकता. इथं बोललं गेलं आहे त्याला मला बोललं बोललेला न्यात आलं, मला बोलण्यात येत होतं, मला बोलण्यात आलं होतं. आधीची वाक्यरचना काय होते, मला बोललं गेलं होतं, हे की नाही. दुसरी वाक्यरचना आहे मला बोलण्यात आलं होतं. असा चार्ट ड्रॉ करा प्रत्येक काळाचा. मी फक्त तुम्हाला एकाच काळाचा म्हणजे पास्ट tenseच फक्त सांगितलंय. या अशा पद्धतीने वर simple, continuous, perfect, continuous, perfect हे असं लिहा. त्याच्या वाक्यरचना मी ते सूत्र दिलं नाही, कारण की सूत्र दिलं तर अजून वेळ वाढेल. इथं तुम्ही खाली काय करा, सूत्र लिहा. इथं लिहितो इथं फॉर्म्युला लिहा काळांचा. इथं बघा मी शॉर्टकटमध्ये दिले, फॉर्म्युले लिहा, त्यांचा मराठीमध्ये अर्थ का होतो हे घ्या आणि हे दररोज येता जाता तुम्ही हे वाचा. कारण कसं आहे की तुमचे जोपर्यंत काळ क्लिअर होणार नाहीत तुम्हाला इंग्रजी ग्रामर मधला रस सुद्धा तुमचा क्लिअर होणार नाही. ग्रामर समजण्यासाठी तुम्हाला काळ हे आलेच पाहिजे, दोन्हीमध्ये ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह. जर बोलायचं असेल तर मग तुम्हाला त्यांचा मराठीमध्ये पण अर्थ कळलाच पाहिजे. बघा ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.